जेवढी लवकर सुरुवात होईल ना तेवढा कार्यक्रम पुढे लवकर जाईल आणि तुम्ही सगळेजण वेळेवर घरी पण जाल. आजचा हा कार्यक्रम घेण्यामागे आपण सगळ्यांनी ॲडव्हर्टाईज बघितलेली आहे. प्रत्येक व्हॉट्सअप आजकाल चांगलं माध्यम आहे आणि त्याच्या थ्रू समता सेवा संघाची कमिटी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचली, सगळ्यांपर्यंत सांगितलं जास्तीत जास्त. आमची खूप अपेक्षा होती अजून बरेच विद्यार्थी येतील, अर्थात अजूनही थोडी वाट बघतोय आपण, येतील बाकीचे विद्यार्थीही. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना बोलवून आपला उद्देश काय आहे ते सांगायचं, तुमच्या सगळ्यापर्यंत पोहोचवायचं आहे. अध्यक्ष फिरोजभाईंनी सांगितलं मला की सगळ्यांना काय आजचा उद्देश काय आहे आजच्या मीटिंगचा, तो थोडक्यात मी सांगतो. बरेच विद्यार्थी आता पण मगाचपासून बघितलं आपण 4 वाजल्यापासून काही जण 35 वर्षांनी काही 40 वर्षांनी भेटतायत. आणि हे एक माध्यम आहे लगो सामंत विद्यालय आणि समता सेवा संघ, आणि या माध्यमातूनच आपण सगळेजण भेटतो आहोत.
फार आतुरतेने वाट, पुढे या हो, पुढे या, पुढे परत पुढे या.
या पुढे खुर्ची आहेत म्हणजे मागच्या बसता येईल. या इकडे बसा या. जेव्हा परत बसा इकडे. सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा आहे की आपण आता जेवढे जमलो आहोत, बरेचसे काही ठराविक व्यक्ती आहेत ज्या प्रत्येक कार्यक्रमात एकत्र येतात, पण बरेच जण नवीन चेहरे पण दिसत आहेत. म्हणजे आपणही नवीन असतो, तुम्ही नवीन असता बाहेर दोन्हीकडून, त्यामुळे ओळख नाही आहे. तर आपण प्रत्येकाने आज इथे आपली ओळख करून देऊ. कुठच्या बॅचमध्ये होतो, आपल्या बॅचचे काही विद्यार्थी आले असतील तर ते बॅच वाईज मिळतील. आपण बॅच वाईज जर व्यवस्थित एक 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 एकत्र आलो तर तेवढं अजून काम करणं अजून सोपं जाईल. समता सेवा संघ आपल्या सगळ्यांपर्यंत ते एक पॅम्पलेट पण पोहोचवलेलं आहे. अगदी त्याच्यात बघितलं तर एक 11 जून 1967 सालात सुरुवात झाली आपल्या शाळेची आणि 50 वर्ष झाली. आपण सगळेजण आज इथे आहोत. बरेचसे चांगल्या चांगल्या पदावर आहेत, चांगल्या पदावर होते आणि बरेचसे जाणारेही आहेत. आणि ही सगळी आपल्या गावची हरकुळ बुद्रुकची आपल्याला देण आहे, आपल्या शाळेची देणगी आहे. आपल्या शाळेत आपण तेव्हा आपली परिस्थिती काय होती आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आपली शाळा नसती तर आज आपण कुठे असतो असा थोडासा जर मागे विचार केला तर आपल्या लक्षात येईल की शाळेचं हे जर महत्त्व काढलं तर आपल्याकडे काही शिल्लक राहणार नाही. आज जसे डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, कमिशनर झाले, आपल्या गावातले विद्यार्थी, हे सगळं त्या शाळेने आणि ती शाळा ज्यांनी तयार केली त्या सगळ्यांची देणगी आहे आपल्याला. किती नावं घ्यायची, म्हणजे नावं घ्यायची झाली तर खूप नावं आहेत गावात, जे मोठे मोठे लोक झाले, दूरदृष्टी होती त्यांच्याकडे, त्यांना वाटलं आपली मुलं इथे शिकली पाहिजेत, प्रत्येक गरिबाच्या मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे, तर त्यांनी तो प्रयत्न केला. आता बऱ्याच जणांना वाटेल की शाळा तिकडे सुरू झाली, आता काय मुलं शिकतायत, आता सगळं आहे. पण काळाप्रमाणे आपणही बदललं पाहिजे. आपली मुलं आहेत ती बदलणारी आहेत, त्यांना जास्तीत जास्त नवीन शिक्षण जे आहे चांगल्या चांगल्या शहरात जे मिळतंय ते तिथपर्यंत नेऊन पोहोचवण्याचं गरज आहे. आणि ही सगळी उद्दिष्ट ठेवून ही जी समता सेवा संघाची ही बॉडी आहे, कमिटी आहे, या कमिटीचा हाच उद्देश आहे की सर्वांनी मिळून आपण आपल्या गावाचं भविष्य उज्ज्वल करायचं. आपली जी मुलं आहेत, आज आम्ही आता जसे फिरोजभाई सारखे कमिशनरपर्यंत पोहोचले, आज त्यांना त्यांचं आयुष्य गेलं कमिशनरपर्यंत पोहोचायला, पण आज परिस्थिती, आज सिस्टम अशी आहे की मुलांना जर योग्य शिक्षण दिलं तर अगदी एखादी चांगली परीक्षा देऊन IAS IPS होऊ शकतात मुलं. एक MPSC UPSCची एक्झाम दिल्या आणि त्याच्यासाठी जे वातावरण आहे ते तयार करणं आपली आज जबाबदारी आहे. आणि आज आपण तेवढे सुज्ञ आहोत. आपल्या वडिलांनी आपल्याला नुसतं शिक्षण देणं एवढा त्यांचा उद्देश होता, आपल्याला आज स्किलफुल शिक्षण देणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून आपली नवीन पिढी आपण तयार केली पाहिजे जी हरकुळ गावचं भविष्य बदलू शकेल, अजूनही उज्ज्वल करू शकेल. आपण सर्वांनी मिळून निश्चितच हरकुळ गावाला एक सन्माननीय परिस्थितीवर आणून ठेवलेला आहे. आज आजूबाजूच्या गावातही गेला तर हरकुळ गाव म्हटलं की एक आपला दरारा आजही आहे, तो आपल्या सगळ्यांच्यामुळे आहे. सगळी माणसं एकोप्याने एका मोठ्या दिलाने एकत्र राहतात, एकत्र सगळी कामं करतात, त्यामुळे आपल्या गावचं नाव आहे. आणि असंच एका दिलाने सगळ्यांनी राहून आपण गावची परिस्थिती पुढे चेंज करायची आहे. हा असा उद्देश आहे, कमिटीचा उद्देश आहे. जी समता सेवा संघ ज्यांनी एवढी वर्ष चालवल्या सगळ्यांनी हा असा उद्देश घेऊन पुढे चाललेला आहे. त्यानिमित्ताने आणि आता 50 वर्ष झाली आहेत, तर तसाही अगदी मला 50 वर्ष झाली तर घरातल्यांना वाटतं की 50वी साजरी करावी, तशी मग एवढ्या लोकांची ती जननी आहे, मातृभूमी आहे, शिक्षण देणारी आहे. आपण सर्वजण त्या त्या शिक्षणामुळे आज इथे पोहोचलो, तर अशी ती आपली माता म्हणता येईल, मातृभूमी, तर तिचाही 50वा वाढदिवस आपण सगळ्यांनी मिळून तेवढ्याच जोरात करायचा आहे. म्हणजे अगदी प्रत्येकाला वाटलं पाहिजे की माझं घर आहे, माझी आई आहे, तिला मी अजून चांगल्या पद्धतीने कसं लोकांसमोर पेश करेन, चांगली दाखवेन आणि आपल्या गावाचं त्याच्यातून भविष्यही चांगल्या वाटचालीकडे आपण घेऊन जाऊ शकतो. तर सगळ्यांनी मिळून हा जो 50वा वाढदिवस आहे आपल्या शाळेचा, हा अशा पद्धतीने असा नेत्रदीपक आपण एकत्र येऊन साजरा करू. खूप पैसे खर्च केले पाहिजे असं नाही, पण तुम्ही जर मोठ्या संख्येने उपस्थित राहिला तर मिळणारा पैसा आपण शाळेच्या भल्यासाठी वापरू. खूप मोठे फटाके फोडले पाहिजेत असा त्याचा अर्थ नाही आहे, पण आपण सगळ्यांनी एका दिलाने एकत्र येऊया आणि शाळेचा 50वा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करू आणि शिक्षणाची ही जी गंगा आहे तिचा अजून जो स्रोत आहे तो वाढवू. आपण आपल्या मुलांना जास्तीत जास्त नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करू आणि ते खऱ्या अर्थाने आपलं सक्सेस असेल आणि आपल्याला जे काही आपण देणं लागतो समाजाचं, आपल्या गावचं देणं लागतो ते दिल्यासारखं होईल. तर असा हा उद्देश घेऊन आज आपण एकत्र भेटलो आहोत. 5 आणि 6 मेला गावाला मोठा कार्यक्रम 2 दिवस करायचा आहे.
मोठा कार्यक्रम याच्यासाठी सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी. माझा मोठा म्हणण्याचा उद्देश असा आहे, आणि म्हणजे कमिटीचा पण मोठा म्हणजे खूप खर्च खूप करायचा असा अर्थ नाही. पैसा एक एक पैसा संस्थेने जोडलेला आहे, एक एक रुपया आपण एका एका माणसाकडे जातो, 10 रुपये द्या, 20 रुपये द्या, हे तिकीट घ्या, आणि हे पैसे जमा केले तर ते खूप असे खर्च केले पाहिजेत असं नाही, पण त्या पैशाचा वापर आपण शिक्षणासाठी केला पाहिजे, मुलांसाठी केला पाहिजे. आपल्याला जसं संस्थेचे उद्देश आहेत की आता मुंबईत आज आपल्याला एवढंसं एक जर स्वतःचं आज 50 वर्ष झाली स्वतःचा एक रूम असता तर आज 5,000 रुपये भाडं द्यायला लागलं नसतं. तर असं काहीतरी आपल्याला मुंबईमध्ये एका छोटंसं ऑफिस की जेणेकरून आपल्याला येता येईल, भेटता येईल. बऱ्याच वेळा वाटतं गावाला शाळेत जाता येत नाही, पण गावची 4 मित्र इथे भेटले तर शाळेत गेल्याचा आनंद निश्चित मिळू शकतो. तर असं एखादं कुठेतरी आपल्याला ठिकाण मिळेल, ऑफिस मिळेल आणि गावातली जी मुलं आहेत त्यांना आपण सर्वार्थाने पुढे प्रगतीच्या दिशेने घेऊन जाऊ असा उद्देश घेऊन या 50व्या वाढदिवसानिमित्त आपण काही अमाऊंट पण जमा करण्याचा उद्देश आहे. त्या पत्र याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला जे पॅम्पलेट दिलेलं आहे त्याच्यामध्ये लिहिले आहेत आपले काही उद्देश, तर ते तुम्ही वाचलात तर लक्षात येईल. सांगण्याचं असं आहे की हे उद्देश वाचून तुमच्याही मनात काही ना काही विचार असतो. बऱ्याच वेळा वाटतं आपण म्हणतो अध्यक्ष आहेत ते करतील, सेक्रेटरी आहेत ते करतील, पण एक लक्षात घ्या, मी मगाशीच म्हटलं फिरोजभाईंना, गाव करील ते राव काय करील असं म्हणतात. तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं तर आपण काहीही करू शकतो, पण एकट्या फिरोजभाईंनी ठरवलं किंवा अशोक सातवसेने ठरवलं तर काही होऊ शकत नाही. एकट्याने ठरवून होणार नाही, आपण सगळ्यांनी मिळून करूया असा हा उद्देश आहे. त्या दृष्टीने तुमच्या प्रत्येकाच्या मनात काही ना काही विचार असतील, प्रत्येकाला वाटतं हे असं केलं तर चांगलं झालं असतं, आणि बरेच मित्र भेटले तेव्हा आपापसात बोलत होते, अरे आता असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. ते जे तुमचे विचार आहेत ते तुम्ही इथे येऊन सांगा. तुम्हाला प्रत्येकाला तुमच्यावर आहे सगळं, तुम्ही सगळेजण मिळून जो एक विचार, आपण सगळेजण मिळून आपण जो एक विचार घेऊन त्या विचाराने पुढे जायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या मनात जे विचार असतील ते अगदी बिनधास्त खुल्या मनाने इथे मांडा. गावच्या भल्यासाठी प्रत्येकजण विचार करतोय हे तर निश्चित आहे. आता सगळ्यांचं मिळून एकमत होईल तो विचार घेऊन आपण पुढे जाऊ. तर तुमच्या मनात जे विचार असतील ते अगदी खुल्या दिलाने स्वतःची ओळख करून द्या, स्वतःचे विचार सांगा आणि सोल्युशन पण असतात. नुसतं आपण सांगू शकतो की असं करा, करणं सांगणं सोपं आहे, पण त्याचबरोबर ते कसं करता येईल असं जर तुमच्याकडे काय ठोस काही डोक्यात असेल तर तेही सांगा. त्याचाही आपण सगळ्यांनी बसून विचार करू आणि त्या दृष्टीने वाटचाल करू. असा हा आजचा कार्यक्रम आहे. आणि आपण सुरुवात, हा आपलं नाव सांगा, बॅच नाव कधी कुठच्या सालात आपण शिकलात ते सांगा, आपल्याबद्दल थोडक्यात सांगितलं हरकत नाही, सध्या कुठे राहता, काय करता. त्याच्यातूनही कसं होतं माहिती आहे, बरीच माणसं आपली बऱ्याच जागेवर असतात. आता मला कोणतरी म्हणाल अरे कलेक्टर ऑफिसमध्ये आहे, मग कलेक्टर ऑफिसमध्ये तर आपण बराच वेळा जातो, बरीच कामं असतात, आपला माणूस आहे तर निश्चित फायदा होतो. आपण जिथे जिथे जातो तिथे होतो. बऱ्याच वेळा आता मी रेल्वेत आहे, मी विचारतो बोलण्याच्या ह्याच्यावर, मालवणी आहे का? हा मी मालवणी आहे. अरे मग ठीक आहे, चल बाबा, हे थोडा बाजूला आपण त्याला थोडासा फेवर करू शकतो, करतो, कारण ती त्या मातीची थोडीशी हे असतेच आपल्या मनात.
पॉकेटात आहे, पॉकेटातच आहे.
अशा एक चार ओळी आठवल्या तर सांगतो. पोटासाठी भटकत जरी दूरदेशी फिरेन, अशा एक चार ओळी एका चांगल्या लेखकाच्या आहेत. पोटासाठी भटकत जरी दूरदेशी फिरेन, मी राजाच्या सदनी अथवा घोर राणी शिरेन, नेवो नेते जड तनुस दूर देशास दैव, परी प्रिय मम माझी जन्मभूमी सदैव. अशी ही जन्मभूमी आहे. त्याच्याबद्दल तुमच्या मनात जे काही विचार आहेत, फिरोजभाईंनी मला सांगितलं, प्रत्येकाला सांग की खुल्या दिलाने बोला, आपण सगळ्यांनी मिळून आपल्या गावचा विकास करायचा आहे. तर मी म्हणेन सुरुवात कुठून करूया?
सुरुवात
अध्यक्षांपासूनच करू. सुरुवात करायला हरकत नाही.
नाही नाही, एक एक मिनिट.
हा.
पहिल्या बॅचच्या याच्यामध्ये कोण आहेत का 1971 मध्ये?
आपली पहिली बॅच आहे 11 जुलै 1971.
हा, व्हेरी गुड. मी बॅच वाचतो आणि बॅचचा जो जो टॉपर होता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्या बॅचला मी होतो. कदाचित तुमच्या लक्षात पण नसेल की मी त्या बॅचला होतो, त्या वर्षी होतो. तर मी बॅच वाचतो म्हणजे तुमच्या लक्षात त्या बॅचचे कोण असतील ना, त्या त्यावेळेस त्यांनी उठून उभं राहावं, माझ्या लक्षात तरी आहे मेरा फ्रेंड आहे. कदाचित 25, 30, 40 वर्षानंतर तुम्ही त्या मित्राला भेटत असाल, कदाचित आता तो या वयानुसार कदाचित ओळखत पण नसाल, अरे ये मेरे बॅच का है, शायद हो सकता है, खोया हुआ दोस्त मिल सकता है. इसके लिए मी वो वाचतो तुम्हाला. आपल्या जे शाळेमध्ये जी लिस्ट होती, मानकरी यादी आपल्या शाळेमध्ये लावलेली आहे प्रत्येक वर्ष, तर ते आहे मी आणले, स्वतः फोटो काढून आहे ना. पहिली बॅच आपली शाळा 1967, सगळ्यांच्या परवानगी द्या प्लीज. 1967 साली चालू झाली. 1947 साली हरकुल बुद्रुक समता सेवा संघ स्थापन झाला. 47, 57 आणि 67, 20 वर्षानंतर आपली शाळा चालू झाली. मांगरापासून शाळा चालू झाली की आता तुम्ही जर शाळेत बघितलं तर शाळेचं एक नवीन भव्य दिव्य असं वातावरण तिथे आहे आणि भव्य दिव्य इमारत तिथे आहे. तर 1967 तेव्हा 11वी शाळा होती, 11वी 10वी होती, म्हणजे SSC 11वी होती, 7+4. तर तेव्हा जर तुम्ही 76 पर्यंत असाल तर तुम्ही 11वीला 10वी म्हणजे 11वीला SSC झाला असाल. त्यामुळे 67 साली शाळा चालू झाली तर ती पहिली बॅच निघाली, ते 1971ला पहिली बॅच निघाली आणि ते बॅचचे पहिले मानकरी आहेत गोविंद श्री सावंत, SSC 1971, 63% तेव्हा त्यांना मिळाले होते. तर त्या बॅचचे कोण असाल तुम्ही आता?
72 आहे सर, 72.
बरं, 71चे मला वाटतं कोरगावकर सर जे आपल्या शाळेमध्ये शिकवत होते आणि शिरसाट सर, आपल्या 2016मध्ये आम्ही जो कार्यक्रम केला होता त्या कार्यक्रमाला 5 विद्यार्थी ते आले होते. आता रिटायर्ड झाले, 65-66 वर्ष वय त्यांचं आहे आता. आणि ते आता आहेत, तर यावेळेस ते मुंबईत असल्यामुळे ते आले नाही. तर 1972 पासून आहे चालू होता. दिलीप साधले, आपले साधले सर जे होते त्यांचे बंधू
दिलीप साधले.
बंधू.
बंधू मला वाटतं त्यांच्या बॅचला तुम्ही होता. तुम्हाला उतरून तुम्ही तुमच्याबद्दल बोला आणि तुमचं नाव थोडक्यात बोलते तसं काय बोला.
इथे या ना तुम्ही.
इथे आलात सर.
इथे या, इथे.
माझं नाव सुरेश तांबे.
तुम्ही तिकडे जा.
काही घाबरू नका, फॉर्मॅलिटी काही नाही, हे आपलं घर आहे. काही नाही, मी तसं बोलू आता. काही घाबरू नका, आपल्या घरातली माणसं आहेत. जसं तुम्हाला हे तुटकं फुटकं मालवणी, इंग्लिश, हिंदी, मराठी कोणत्याही भाषेत बोला.
सगळे माजी विद्यार्थी आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
दोन शब्द बोला.
माझं नाव सुरेश तांबे. मी 72ची बॅच आहे माझी. मी प्रायव्हेट सेक्टरला होतो सर्व्हिसला, 25 वर्ष नोकरी केली. त्यानंतर मी जवळ 18-19 वर्ष बाहेर प्रायव्हेट मार्केटिंग केली आणि सध्या मी मार्केटिंगमध्येच आहे. आणि माझी दोन्ही मुलं गावी आहेत आणि स्वतःची माझी दोन शॉप आहेत कणकवलीमध्ये, तांबे अँड सनमध्ये, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्समध्ये. माझी दोन्ही मुलं तिथे आहेत आणि मी सध्या बॉम्बेमध्ये असतो, राहायला मी.
पुढची बॅच आहे 1973 आहे. मनोहर के मराठे, M के मराठे, 77% मिळालं होतं त्यांना.
M K Marathe. हा, म्हणून.
73 तुम्ही आहात. 73ची बॅच.
फिरोजभाई.
सर्वांना एक पहिला मी नमस्कार करतो, कारण जरा गहिवरल्यासारखं झालंय, कारण काय हे मला मन भरून आलं. सन 1973ला मी SSC झालो आणि त्यावेळी M K. Marathe हा एक हुशार विद्यार्थी हा माझ्या बॅचला होता. आज मला एवढं समाधान झालं आहे की विचारू नका. ज्यावेळी 1973ला मुंबई शहरामध्ये आलो, त्यावेळी संस्थेमध्ये पहिला दाखल माझ्या काकाने इथं करून घेतला. संस्थेची एकंदरीत मूळ जी सुरुवात कशा प्रकारची होती, काय होतं, यांनी मला समजावलं. 213 रुपये 25 पैसे संस्थेच्या अकाउंटवर असतेवेळी ही आमची लघु सामंत विद्यालय सुरू झालं, त्यावेळी 25 पैसे वर्गणी होती. 5 लोकांची ही कमिटी त्यांनी हे केलं. मी आधी ओळख माहिती सांगितली नाही, भगवान सखाराम घाडीगावकर ते आधी प्रथम सांगतो. SSC 1973ला लघु सामंत विद्यालयात झालो. त्यावेळी बामणांच्या घरी शाळा होती आणि SSCला मला चांगल्या प्रकारचे मार्क मिळाले. आर्थिक परिस्थिती गरिबीची होती, मला असं वाटत नव्हतं की मी SSC पर्यंत शिकेल, परंतु एकंदरीत ह्या वातावरणामुळे शालेय हे मिळालं, नजदीकचे मिळाल्यामुळे मी SSC पर्यंत चांगल्या प्रकारे शिकू शकलो. यर पाटील सारखे चांगले नामवंत शिक्षक आम्हाला मिळाले.
आणि एकंदरीत 73 सालात आल्यानंतर ह्या संस्थेमध्ये मी दाखल झालो आणि जवळजवळ 44 वर्ष या संस्थेमध्ये कार्यरत आहे. आता जवळजवळ एक वर्ष मी आता संस्थेच्या बाहेर आहे. बाहेर म्हणजे काय, कार्यकारणातून हे आहे. मला खरोखर समाधान वाटण्याचं कारण म्हणजे काय, हा प्रयत्न मी एकदा केला होता की माझी विद्यार्थ्यांना आपण जमवण्याचा, परंतु त्या योगाला जी काय साथ मिळायला पाहिजे ती मिळाली नाही आणि मला काही ते प्लॅन चुकलं असेल. परंतु आज हे जे तुम्ही माझे विद्यार्थी आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याचा अभिमान कुणाला वाटणार नाही. ज्या गरिबीला ज्या शिक्षणाने दूर हटवलं आणि कौटुंबिक सौख्य लाभून दिलं, त्याचा हा आदर झाला पाहिजे. आज माझा एक मुलगा इंजिनियर आहे, एक मुलगी कॉम्प्युटर इंजिनियर आहे, डिप्लोमा झालेला आहे, दोन मुलींची लग्न झालेली आहे. असा एकंदरीत सोहळा आज मला लाभला असेल तर ह्या शिक्षणामुळे लाभला. आज अशा प्रकारची जर प्रगती करत गेलो आपण तर निश्चितच संस्था चांगल्या प्रकारच्या याच्यावरती येईल. मी टोपीवाला हायस्कूल मालवण त्याचं एक मी उदाहरण ऐकलं की आज तिथल्या माजी विद्यार्थ्यांनी त्या संस्थेला एवढं सौख्य लाभून दिलं आहे की 10 वर्ष जरी संस्थेला पगार गव्हर्नमेंटने दिला नाही तरी त्यांच्या येणाऱ्या व्याजातून ते आपला संस्थेत शिक्षकांचा पगार भागवू शकतात. तिथे एक आमचे नातेवाईक शिक्षक म्हणून होते. मग.